मित्रांनो, मी रोहन, Maharashtra Car News YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे तुळजाभवानी कार्समध्ये एकदम भन्नाट असा स्टॉक घेऊन. तर मित्रांनो, मकर संक्रांत विशेष तुम्हाला धमाकेदार ऑफर असणार आहे आपल्याकडे. तर Booking Amount फक्त आपण ठेवलेली एक हजार एक रुपयामध्ये तुम्ही गाडी बुक करू शकतात आणि आपल्याकडे लोनची फॅसिलिटी असल्यामुळे आपण नाईन्टी नाईन पर्सेंट लोन करून देतो तुम्हाला. डाऊन पेमेंट पण तुम्हाला कमीत कमी लागेल. तर ही सर्वात पहिली आपल्या स्टॉक मधली गाडी तुम्हाला इथं आपण चालू करूया. तर मित्रांनो, दोन हजार अठराची डिझेल मध्ये नेक्सॉन आहे, रेड कलर, एकदम टॉप एंड वेरियंट आहे. अलॉय रेड कलर, एकदम क्लीन कंडिशनमध्ये, मेकॅनिकल सुपर टाईट, इन्शुरन्स तुम्हाला कॉम्प्रेसिव्ह गाडीचा चालू आहे. एम एच बारा मध्ये गाडी तुम्हाला ही बघायला भेटेल आपल्याकडे. हिची किंमत फक्त आपण सांगतोय सात लाख ऐंशी हजार रुपये, प्राइसिंगमध्ये नेगोशिएबल आहे. चला, पुढच्या गाडीकडे वळूया आता आपण. तर अं, पुढची गाडी मित्रांनो, दोन हजार एकवीस ची हुंडाई अल्काझार. हे पण तुम्हाला टॉप एंड वेरियंट आहे डिझेल मध्ये आणि ह्या गाडीचा नंबर व्ही आय पी आहे. ब्याण्णव नंबर तुम्हाला गाडी भेटेल. नंबर पण तुम्ही बघू शकतात. व्हाईट कलर डिझेल गाडी आहे. तिची किंमत फक्त आपण सांगतो सत्तर लाख पंचवीस हजार. प्राइसिंगमध्ये आपण कमी जास्त करतोय. चला, पुढच्या गाडीकडे वळूया. मित्रांनो, भरपूर लोकांची डिमांड असते क्रेटा डिझेल मध्ये पण. दोन हजार एकोणीस ची क्रेटा मित्रांनो, फक्त चाळीस हजार चालली गाडी. टोटल सर्व्हिस हिस्ट्री शोरूमची आहे. मेकॅनिकल एकदम सुपर टाईट, कुठल्याही प्रकारे खर्च नाही गाडीमध्ये. ऍक्सेसरी लोडेड गाडी आहे, अलॉय व्हील्स वगैरे. ही फक्त आपण देऊन टाकेल साडेनऊ लाख रुपयामध्ये. प्राइसिंगमध्ये नेगोशिएबल आहे आपल्या मित्रांनो. डिझेल गाडी कडक कंडिशनमध्ये. खालील दिलेला नंबर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चला, पुढच्या गाडीकडे वळूया. तर मित्रांनो, भरपूर लोकांना सिटीमध्ये गाडी वापरायची असते, त्यांच्यासाठी ही गाडी भरपूर तुम्हाला चांगली पडते, कारण की ऍव्हरेजला तुम्हाला ही पडते. ईव्ही गाडी आहे, दोन हजार बावीस ची इलेक्ट्रिकल गाडी, फक्त चालली वीस हजार. शोरूम हिस्ट्री हिची पण तुम्हाला भेटेल. टाटा नेक्सॉन टॉप मॉडेल, फक्त साडेदहा लाख रुपये. नवीन गाडीची किंमत तुम्हाला सोळा लाख रुपये आहे. बावीसची गाडी तुम्हाला फक्त आपण देतोय साडेदहा लाख रुपये. हिच्यामध्ये पण नेगोशिएबल किंमत आहे आणि हिच्या पण नाईन्टी नाईन पर्सेंट लोन होईल. एक हजार एक रुपये देऊन गाडी बुक करणं. आपली पुढची गाडी आहे मित्रांनो पोलो, व्हाईट कलरमध्ये पोलो मित्रांनो. नंबर हिचा पण चांगला आहे, नाईन ट्रिपल सेवन. दोन हजार सतराची डिझेल गाडी मित्रांनो, फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजारामध्ये नेगोशिएबल किंमत. नाईन्टी नाईन पर्सेंट ह्या गाडी पण लोन होईल. फक्त बुकिंग अमाऊंट आहे फक्त हिची एक लाख एक हजार रुपयाच्या मध्ये बुकिंग करू शकता. तर चला, पुढची गाडी मित्रांनो, दोन हजार वीस ची I twenty.
पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. स्पोर्ट वेरियंट, चालली फक्त पस्तीस हजार. गाडीची टोटल सर्व्हिस हुंडाईमध्ये तुम्हाला भेटेल. मेकॅनिकल सुपर टाईट, कुठल्याही प्रकारचे स्ट्रक्चरल डॅमेज नाही, मेकॅनिकल एकदम क्लीन, कुठला बंपर पेंट नाही, काय नाही, एकदम ओरिजिनल कंडिशनमध्ये गाडी फक्त आपण देऊन टाकल सात लाख वीस हजारामध्ये, नेगोशिएबल किंमत. तिची पण सेम कंडिशन मित्रांनो, नाईन्टी नाईन पर्सेंट लोन होईल, एक लाख एक हजार डाऊन पेमेंटमध्ये तुमचं, सॉरी Booking Amount मित्रांनो. चला पुढची गाडी मित्रांनो, भरपूर लोकांना ही गाडी आवडते मित्रांनो. होंडाची सिविक एकदम लक्झरियसमध्ये टॉप एंड गाडी मित्रांनो. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांना लक्झरियसमध्ये गाडी घ्यायची असेल तर ही गाडी खूप चांगली त्यांच्यासाठी. दोन हजार अकराची गाडी, पेट्रोल ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये. आतलं इंटेरियर जर बघितलं तर एकदम क्लीन कंडिशनमध्ये इंटेरियर, ब्लॅक अँड व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये. ही देऊन टाकलं फक्त दोन लाख ऐंशी हजारामध्ये मित्रांनो. ती पण प्राइसिंग नेगोशिएबल हिच्यावर. हिच्यावरती फक्त लोन एक वर्षाचं लोन होईल, कारण की अकराची गाडी आहे. मॅक्सिमम कॅश पेमेंट असेल तर ही बघा तुम्ही मित्रांनो, आणि नेगोशिएबल किंमत आहे. चला पुढची दोन हजार सतराची डिझेल ऑटोमॅटिक स्कोडा रॅपिड, एकदम रॉकेट मित्रांनो. मेकॅनिकल एकदम चांगली गाडी. डिझेलमध्ये हे इंजिन एकदम पॉवरफुल आहे, चालवाय तुम्हाला एकदम कडक फील देतं. ही सतराची गाडी फक्त आपण देऊ सहा लाख पन्नास हजारामध्ये. यामध्ये पण नेगोशिएबल किंमत आहे, नाईन्टी नाईन लोन होईल. Booking Amount फक्त एक लाख एक हजार रुपये याच्यावरती पण आहे. चला पुढची गाडी. तर मित्रांनो आता बऱ्याच लोकांना कमर्शियलमध्ये ओला उबरसाठी किंवा टॅक्सीमध्ये तुम्हाला ही गाडी लागते, तर आपण टॅक्सीमध्ये पण एक गाडी आणलेली मित्रांनो. दोन हजार अठराची कंपनी पेटेड सीएनजी गाडी आहे मित्रांनो. ओनर फर्स्ट आहे हिचा, मेकॅनिकल एकदम सुपर टाईट. ही फक्त देऊन टाकेल आपण फक्त साडेतीन लाख रुपयामध्ये, एकदम कडक कंडिशनमध्ये, एकदम कडक प्राइस, नेगोशिएबल किंमत आहे. हिच्यावरती लोन नाही होणार, ही कॅश करायला लागेल तुम्हाला. तर चला मित्रांनो, ही आपली पुढची गाडी घेतो आपण. नो पुढची गाडी इनोवा. भरपूर लोकांना डिमांड असते व्हाईट कलर इनोवा हवी. तर मित्रांनो भरपूर जणांना ही गाडीची आवड असते. डिझेलमध्ये इंजिन इथं खूप पॉवरफुल आहे. दोन हजार पंधराची गाडी डिझेल आणि हे झेड मॉडेल आहे. तुम्हाला हे मॉडेल तुम्हाला भरपूर कमी बघायला भेटतं मार्केटमध्ये. हे झेड मॉडेल आहे, व्हाईट कलर, एकदम कडक कंडिशनमध्ये, व्ही आय पी नंबरमध्ये, झिरो ट्रिपल फाईव्ह नंबर. ही फक्त देऊन टाकेल नऊ लाख पंच्याहत्तर हजारामध्ये. प्राइसिंगमध्ये नेगोशिएबल आहे, फक्त नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. चला पुढच्या गाडीकडे वळूया आपण. ही पण टोयोटाची डिझेलमध्ये गाडी, हिचं पण इंजिन एक नंबर, खूप गाडी चांगली. ही आपण देऊन टाकेल फक्त चार लाख पंच्याऐंशी हजारामध्ये. दोन हजार चौदाची गाडी डिझेलमध्ये कडक कंडिशनमध्ये इटिओस. चला पुढच्या गाडीकडे. दोन हजार सतराची ब्रिझा झेड प्लस मित्रांनो ब्रिझा आहे, फक्त आठ लाख पंचवीस हजारामध्ये. पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे करून देऊन टाकू गाडी. हिच्यावर बी नाईन्टी नाईन पर्सेंट लोन तुम्हाला करून देऊ आपण. एक लाख एक हजार Booking Amount फक्त आपली आहे. खाली दिलेला नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बाकीचे डिटेल्स घ्या. चला पुढच्या गाडीकडे. हुंडाई I twenty, डिझेलमध्ये I twenty मित्रांनो. दोन हजार चौदाची गाडी डिझेल I twenty फक्त पाच लाख पस्तीस हजारामध्ये.
आणि ही स- दुसरी आपली इनोवा क्रिस्टा. ती पहिले बघितली आपण इनोवा आणि हे बघितली आपण क्रिस्टा. ही दोन हजार सोळाची गाडी आहे, डिझेलमध्ये झेड मॉडेल आहे. पण हे पण टॉप अँड टॉप लाईन आहे. ही देऊन टाकेल फक्त सतरा लाख पंचवीस हजारामध्ये. हिच्यामध्ये बी कमी जास्त किंमत होईल. डिझेल टॉप मॉडेल आहे. Number V I P triple zero nine number.